श्री राजूबुवा बीज उत्सव निमित्त प्रथमच घोटी खुर्द भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान शनिवार दिनांक 23/3/2019 रोजी जंगी कुस्त्यांचे मैदान. प्रथम क्रमांकाचे बक्षीस 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 75,000 रुपये, तृतीय क्रमांकाचे बक्षीस 50,000 रुपये. तरी कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा. स्थळ घोटी खुर्द, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आयोजक सचिन दादा कदम, युवा मंच घोटी खुर्द. नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, vajradhari NEWS मध्ये आपले स्वागत. सांगलीतून विद्यमान खासदार संजय पाटलांची उमेदवारी जाहीर, तरीही खासदार संजय पाटलांचा चेहरा का पडलाय? अखेर सांगलीतून भाजपाची उमेदवारी खासदार संजय पाटलांना जाहीर झाली. गेल्या 5 वर्षात त्यांनी केलेल्या कामाची, त्यांच्या लोकसंपर्काची पोहोचपावती खासदार संजय पाटलांना अखेर मिळालीच.
नेते पण आहेत सगळे. केंद्रातल्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी, राज्यातल्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी दाखवलेला विश्वास, या निमित्तानं दुसऱ्यांदा दिलेली उमेदवारी या निमित्तानं दिसून आला. सगळे आमदार, सगळे सहकारी, सगळे पदाधिकारी यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं सांगली लोकसभा मतदारसंघातून पुन्हा मोठ्या विक्रमी मताधिक्यानं लोक आपल्याला निवडून देतील. तो राज्यामध्ये पहिला किंवा दुसरा क्रमांक असेल इतक्या मोठ्या मताधिक्यानं या जिल्ह्यातून हे सगळे मतदार बंधू भगिनी आणि ह्या आमदार आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या आणि माझ्या पार्टीतल्या सहकाऱ्यांच्या, मित्रपक्षांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मला हे लिडिंग मिळेल. मतदार राजा हा निश्चितपणाने केलेली 5 वर्षातली कामं, मी असेल, आमदार असतील, त्या त्या विभागाचे सगळे प्रमुख सहकारी असतील, त्यांच्या माध्यमातून झालेली कामं, विकास कामं या माध्यमातून मला निवडून.
गेले काही दिवस पक्षातल्याच लोकांनी त्यांच्या उमेदवारीला कडाडून विरोधही केला होता. त्यांना उमेदवारी देऊ नये यासाठी ताकद लावली होती. उमेदवारीसाठी भाजपाचे जिल्हाध्यक्ष prithviraj deshmukhही इच्छुक होते. सांगलीतून महापौर संगीता खोत यांनीही उमेदवारी मागितली होती, पण पक्षातल्या सर्व विरोधकांवर मात करत खासदारांनी बाजी मारली. अखेर संजय पाटलांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाले. खासदार संजय पाटलांची उमेदवारी फायनल होती, तरीही त्यांचा चेहरा का पडला होता? आज सांगलीत bhajap आणि मित्रपक्षांची पत्रकार परिषद झाली. सदरच्या पत्रकार परिषदेत आमच्यातले हेवेदावे मिटलेत. सांगलीची जागा राज्यात सर्वाधिक मताधिक्याने आम्ही निवडून आणू, असे सांगली जिल्हा भाजपाध्यक्ष prithviraj deshmukh यांनी सांगितले.
लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीला आमचे चारही आमदार, शिवसेनेचे आमदार, खासदार सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित, जिल्हा परिषद अध्यक्ष, महापौर, आमचे सगळे पदाधिकारी आणि मित्रपक्ष सगळे या ठिकाणी उपस्थित होते. 24 तारखेला प्रचाराचा नारळ कोल्हापूर येथे फुटणार आहे आणि माननीय देवेंद्रजी आणि उद्धवजी त्या ठिकाणी येणार आहेत. मोठ्या प्रमाणावरती सांगली जिल्ह्यातली सगळी मंडळी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमासाठी जाणार आहे. आणि सांगली जिल्ह्यामधला लोकसभेचा जो उमेदवार असेल तो राज्यामध्ये सगळ्यात विक्रमी मताने कशा पद्धतीने निवडून येईल अशा पद्धतीचं नियोजन आता भारतीय जनता पार्टीने सगळं केलेलं आहे. आणि आमचं आता एवढं परफेक्ट नियोजन झालेलं आहे की लीड हे आमचं महाराष्ट्रात पहिल्या दुसऱ्या नंबरवरती असेल अशा पद्धतीचं नियोजन आता झालेलं आहे.
या बैठकीतून एकमताचं दर्शन दिलंय भाजपच्या नेत्यांनी पुन्हा जिल्ह्यातल्या.
भारतीय जनता पार्टी ही एकसंघ आहे, इतर पक्षाप्रमाणे आमचं नाही आहे. आमची भारतीय जनता पार्टी ही कल्चर्ड पार्टी आहे, त्यामुळं आमच्या इथं हेवे दावे उणे दुने केली जात नाहीत. व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मतं मांडण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु निवडणुका लागल्यानंतर कुणीही पक्षाशी गद्दारी करणार नाही आणि पूर्णपणे ताकदीने भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता झाटल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे.
या बैठकीसाठी जिल्ह्यातले bhajap व मित्रपक्षाचे सारे नेते उपस्थित होते. पण यावेळी विद्यमान खासदार संजय पाटलांचा चेहरा पूर्ण पडल्याचे दिसत होते. ते मागल्या रांगेत बसले होते. पुढच्या रांगेत prithviraj deshmukh, आमदार sudhri gadgil, मंत्री sadashiv khot, आमदार vilas jagtap, माजी आमदार राजेंद्र देशमुख आदी मंडळी उपस्थित होती. संपूर्ण पत्रकार परिषदेत खासदार संजय पाटील काहीच बोललेले दिसले नाहीत. त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालाय तरीही त्यांचा चेहरा का पडलाय? त्यांची देहबोली प्रसन्न का वाटत नव्हती? पडद्यामागे नक्की काय राजकारण होतंय? खासदार संजय पाटलांचे हास्य का मावळले? त्यांचा पडलेला चेहरा व मौन का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. आजच्या पत्रकार परिषदेत prithviraj deshmukh, sudhri gadgil आदी नेत्यांचे चेहरे विशेष खुललेले दिसत होते. गेले अनेक दिवस संजय पाटलांच्या उमेदवारीविरुद्ध याच नेत्यांनी बंड पुकारले होते. त्यांच्या उमेदवारीला कडाडून विरोधही केला होता. सदरचे बंड संपले असून आमच्यात काहीच मतभेद राहिले नाहीत. आम्ही ताकदीने लढू, सुरुवात तासगावात करू तर प्रचाराचा शुभारंभ सांगलीतून करू, असे prithviraj deshmukh म्हणालेत. पण आतली गटबाजी पूर्ण थांबली आहे का, हा प्रश्न उरतो. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari NEWS. धन्यवाद.